दादा नमस्कार.
नमस्कार.
छान गाडी पळाली पब्ब्जी आणि पालेगावचा बादल, एक अतिशय चांगलं नियोजन केलं तुम्ही आणि चांगली गाडी गुलालात राहिली, याविषयी काय बोलाल?
अ, नक्कीच नियोजन चांगलं झालं, चांगली गाडी पळाली आणि चांगलं नियोजन केलं म्हणून आज चांगली गाडी पळून आज गुलाल झाला.
नक्कीच. आता राहुल भोईर आपले का समालोचक, त्यांनी पुकारला की नियोजनाचा बादशाह आपले मुकुंददादा ठोंबरे, काय बोलाल त्यांच्याविषयी?
नक्कीच अ, भाऊजी आहेत आमचे, त्यांच्याबद्दल जेवढं बोलू ना तेवढं कमी आहे. आज अ, त्यांचे उपकार जाम आहेत आमच्यावर, आम्ही कधी विसरू नाही शकत एवढे आमचे मुकुंद भाऊजींचे आमच्यावर उपकार आहेत.
आणि गाडीचं जो नियोजन झालं ना, बघा आज गुलाल मिळतो आपल्याला, कुठेतरी सर्वांची मेहनत असते, सर्वांचा एक पराक्रम असतं की आपल्या गाडीला गुलाल कसा मिळेल आणि ड्रायव्हर कुठला बसवायचा, हा नियोजन कसं काय होतं तुमचं सांगा?
अ, मग नक्कीच अ, आमचा पब्ब्जी ग्रुप आणि ब्रदर्स ग्रुप खोनी आमचा एकत्र मिळून नियोजन होतो आणि त्या हिशोबात नियोजन करून ड्रायव्हरचं नियोजन करून आम्ही नियोजन केला. पब्ब्जी ग्रुप आणि ब्रदर्स ग्रुप खोनी आम्ही सर्व एकत्र मिळून नियोजन करून विषय केला.
आणि ड्रायव्हर कोण बसवला आज?
अ, कालू आपला सिद्धी करवल्याचा.
कुठेतरी मोठ्या आजारातून तो पण आता बाहेर आलेला आहे. मागची काही मैदानं कालू दिसत नव्हता, पण आज मला वाटतं या मैदानामध्ये एक नाही दोन नाही तीन चार गाड्या त्यांनी गुलाला ठेवल्या, त्या पण चांगल्या चांगल्या गाड्या आणि पबजीला पण चांगला गुलाल मिळवून दिला. काय बोलाल त्याच्याविषयी दोन शब्द?
नक्कीच त्याचा जरा हाताला इंजर्ड होती, त्याच्यामुळे तो गाडीवर नव्हता बसत आणि भरपूर जणांनी त्याला ट्रोल पण केला का गाडी हे करतो, पण त्याने ना खरोखर कालू ड्रायव्हर असा आहे का मुंबईचा किंग, मी तर माझ्या हिशोबाने सांगू सांगतो का गाडी हाकला कालू मुंबईचा किंग आहे.
किंग आहे.
आणि आज पण गाडी तो बोलला मागे राहिली तरी मयूर बोलतो मी तुला गाडी मारून देईल आणि त्यांनी गाडी मारून दिली. खरोखर त्याचा ना आभार मानतो मी.
आणि मला वाटतं समोरून गाडी पण खूप छान होती. आपले नंदराज शेठ मुंगाजी बैलगाड संघटनेचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत आपले, त्याच्यानंतर दीपक शेठ पाटील यांचा महबूब, अतिशय छान गाडी पळते. आज ओल्याच्या मैदानामध्ये त्या गाडीने इतिहास रचला आणि कुठेतरी ती गाडी तुम्ही पकडली आणि तुम्ही गुलाल मिळवला.
नक्कीच आज अ, नंदराज शेठ मुंगाजी यांचा जेलर आणि दीपक शेठ पाटील चिरलेचे आणि कान्हा शेठ पाटील यांचा महबूब. आज महबूबचा कोण नाद नाही मुंबईमध्ये बिंजोडला मथुर महबूब एक नंबर यवन जोडी. आज ती गाडी आम्ही पकडली. अ, मागे पण दोन अड्ड्यात त्यांनी टॉपच्या गाड्या केल्या पण गाडी जमत नव्हती. मग असंच आम्ही मुकुंद भाऊजी आमचा विचार झाला, बरं चला खेळू गाडी, हारजीत होत राहते म्हणून आम्ही नाव फिरवलं आणि गाडी झाली. ती पण मैत्री पूर्ण झाली, ते पण आपलेच घरचे आहेत. उद्या सकाळ पैऱ्यात पण बैलं पळतील असा काही विषय नाही.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि बादल आणि पबजीचा हा पहिल्यांदाच नियोजन झाला की याच्या आधी पण पळाली गाडी आहे.
न याच्या अगोदर पण नियोजन झालेला, घाटावर गेलेलो आम्ही बैल घेऊन, अ, पण अ, आमची गाडी जमलेली तेव्हा तीन तीन गोंड्यावर, पण त्या पावसामुळे गाडी ती कॅन्सल झाली आणि आज योग आला ना ती गाडी पळाली आज.
नक्कीच. आणि मला तर वाटतं आज ज्या वेळेला तिथं निकाल पेंडिंगला होता, प्रत्येक जण तोंडामध्ये बोलत होतं की पब्ब्जी हा निकाल घेणार, काय बोला, कारण निकालाचा बादशाह हा महबूब पण मानला जातोय.
कोणी किती बोलू द्या पण पेंडिंगचा एक आम्ही खाली असतो बैल सोडायला, पण मुंबईमध्ये तर मी स्वतःहून सांगू शकतो का पेंडिंगला पब्ब्जी बाप आहे, कोणाला गाडीच नाही देणार. पेंडिंगच्या तुम्ही किती व्हिडिओ बघा शर्ती पबजीच्या, ए टू झेड शर्ती बघाल ना तर पबजी वन साईड लागलेलाच असणार. पेंडिंग गाडी असली का आम्ही खालनं स्वतःहून बोलतोय का पबजी लागला.
बरोबर आहे, कारण बरोबर आहे, कारण इथं प्रेक्षक पण अगदी चर्चा करत होती. आणि जे समालोचक बघा आता गाडी सुटल्यानंतर जे समालोचक आवाज देतात, कुठेतरी आज रीलला प्रसिद्ध होतो तो आवाज, काय बोलाल त्यांच्याविषयी?
नक्कीच आपले फुलोरे मामा तर एक नंबर आहेत का, जुने जाणते फुलोरे मामा आहेत, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपला राहुल आपलाच येतो, तो पण चांगला नि कॉमेंट्री करतो आणि तो आज बोलतो का बाबा बिंजोडची गाडी सुटल्यावर खरोखर त्याचा पण कौतुक करावं तेवढं कमी आहे.
आणि आपले श्रीकांत जोशी मधले आपले बडी यांच्याबद्दल काय बोलाल? कारण आज बघा चांगला असं त्यांचा पण नियोजन सच्चा बैलाचा, तर कधी पबजी आणि सच्चा पण ही गाडी पळू शकते.
नक्कीच आता ते सच्चा पबजी आमची घरची बैल आहेत, एकदा नाही तीन वेळ पळेल, या वापस एकदा पण पळेल. बलिदा हे आमच्या घरचा भाऊ आहे आमचा, ती गाडी कधी पण पळेल.
पबजी आपला घरचाच बैल आहे. आज माझा बैल अड्ड्यात नाही आलाय, पण मी फक्त आणि फक्त पबजीच्या शर्तीसाठी आलोय आणि आज त्याने आम्हाला गुलाल मिळवून दिला, म्हणजे आल्यासारखा काहीतरी फोटो काढायला भेटला.
आणि आणि फोटो करायला पण तुम्ही बरोबर आहे.
हा.
आणि जेव्हा आता तुम्ही बघितलं उराटीचं रान म्हटलं तर पबजीचं एक चांगलं नाव आहे, काय बोलाल? कारण उराटीच्या रानाला पबजीचा निकाल चांगला असतोय.
पबजीचा असं आहे, जेवढा चढ रान असेल ना तेवढा बैलगाडी घेणार. गाडी खालनं एक छकडा मागं असली, चढ रान असेल तर गाडी शंभर टक्के बैल लावणार, बैलाची ती खासियत आहे.
आणि आज मला वाटतं गुलाल हा मालकासाठी पण आहे, कुठेतरी त्यांची ॲनिव्हर्सरी आहे आणि इथं घोषित सुद्धा केली, काय बोलाल त्यांच्याविषयी?
नक्कीच तो कधी आम्हाला नाराज नाही करत. आमचे दादाचे भाऊ छोटे दिनेश मानेरकर, त्यांची अॅनिव्हर्सरी ना, त्याच्या अॅनिव्हर्सरीसाठी त्यांनी आपल्याला गुलाल घेऊन दिला, त्याच्यासाठी पबजीचे धन्यवाद.
बरोबर आहे. आणि सुट्टीविषयी सांगा ना थोडाफार.
सुट्टीला आपला केशव मामा असतो आणि स्वतः मालक आपले मुकुंद भाऊजी ठोंबरे ते स्वतः सुट्टी करतात आणि आपला पिंटू म्हात्रे तो पण सुट्टी, तो स्वतः सुट्टी करतात, भाऊ आहे तो पण आपला, तो सुट्टी करता, केशव मामा करता आणि स्वतः मालक आपले मुकुंद भाऊजी ठोंबरे.
बरोबर आहे, बरोबर. आणि आता नामांकित मैदानं येतात, जसं आपला एक मे महाराष्ट्र दिनानिमित्त आपला उसाटणे मैदान, त्याच्यानंतर दुसऱ्या लगेच दिवशी कोरेगावचा हिंद केसरी मैदान, तर आपण कुठल्या मैदानामध्ये पळवायची गाडी?
नाही, आपण तीन फेऱ्याला नाही, आपण बिंजोडलाच पळणार. आपला जो मुंबईचा खेळ आहे तो आपण टिकवणार.
आपल्या उसाटणे मैदान. बरोबर आहे,
आपला खेळ बिंजोडचा आहे तर आपण बिंजोड खेळणार.
बरोबर
तीन फेऱ्याला खेळणार. ज्यावेळेस आपला मुंबईचा खेळ ज्यावेळेस पावसाळा चालू झाला बंद झाल्याच्या नंतर आपण तीन फेऱ्याला खेळू, पण आता सध्या आपल्या जे आपला रक्तान बिंजोडचा खेळ आहे तोच आपण खेळणार, कारण आताच्या घडीला आपण बिंजोडचा बादशाह आहे, आपण बिंजोडच खेळ खेळणार.
बरोबर आहे. हो, आयोजकांचं कौतुक व्हायला पाहिजे, खूप चांगला. आज मैदानामध्ये गेल्यानंतर प्रत्येक मैदानामध्ये काही ना काही एक सन्मानचिन्ह किंवा सायकल किंवा बाईक काही ना काही ठेवतात, ती भेट घेऊन गेल्यानंतर आपल्याला आठवण राहते ती की आपण कुठल्या मैदानामध्ये गुलाल केलेला.
नक्कीच आताच्या घडीला जेवढे पण आयोजक प्रत्येक ठिकाणी मैदानं होतात, एकदम एक नंबर मैदानं करतात, प्रत्येक ठिकाणी सन्मान चिन्ह, सायकल, कूलर सर्व गोष्टी ठेवतात. आणि खरोखर आजच्या घडीला जेवढे प्रत्येक अड्डे असतील, जेवढे आयोजन करतात ना, खरोखर त्यांचे आभार मानावे तेवढे कमी आहे.
आणि नक्कीच आता तुमचा धन्यवाद. आणि आताच आपण प्रश्न घेतला आणि तुम्हाला सायकल सुद्धा मिळाली, काय बोलाल?
नक्कीच एम एम VAYLE तुमचा आभार मानतो. तुम्ही जे तोंडात तुमचा शब्द होता त्या बक्षीस लागते आणि तुमचा शब्द तोंडात होता आणि खरोखर लगेच सायकल लागली आम्हाला.
चालेल, धन्यवाद आणि कायम गुलालात राहा.
आणि भाऊ एक
ते आता सायकल मिळाली, काय बोलाल? आणि कुठेतरी बघा आज मुंबईला ना खूप चांगलं खेळ पण चालले. आज सुट्टी मेकर असो किंवा काही नियोजन करते असो, आवर्जून आपण नावं घेतात का, तर आज त्यांच्यामुळे आपल्याला गुलाल मिळतो.
नक्कीच, कारण बैल पळून दोन बैल पळून नाही, त्याला मेन म्हणजे ड्रायव्हर लागतो, सुट्टी मेकर लागतो, सर्व गोष्टी असतात. आणि खरोखर माझ्या बैलासाठी पबजीसाठी मुकुंद भाऊजी असतील, केशव मामा असतील, पिंटू असेल, हरीशदा आपला गोलिवलीचा आणि हरीशदा पैलवान ते असतील, वापस डी एस पीचे निलुदा असतील, रविदा असतील, ते पण माझ्या एक शब्दावर बैल सोडवले. तर खरोखर मी त्यांचा पण आभार मानतो, कारण ते माझ्या एक शब्दावर सर्वजण पबजीला सोडायला येतात. भले तीन पेराला गेलो तरी पण ते सोडायला येतात आणि बिनजोडची शर्यत असली तरी पण मला बैल सोडायला येतात. खरोखर मी त्यांच्या सर्वांचे आभार मानतो.
चालेल, नमस्कार.
नमस्कार.
आज मुंबईला बघताना तुम्ही पण असतात खाली, पण आपल्या काय जे सट्टेवाले आहेत कुठेतरी बघा आज संधी देतात आयोजक त्यांना की या व्यवस्थित तुम्ही तुमच्या रीतीने काम करा, पण काहीतरी वेगळं पण पण होतंय, काय बोलाल?
ॲक्च्युली आज आम्ही जसा खाली बैल घेऊन गेलो ना, तर पबजीला बादल होता आणि समोर खूप मोठी गाडी होती, ती पण मेहबूब आणि कान्हा शेठचा मेहबूब आणि जेलर होता नंदराज मुंगाजी शेठ यांचा.
आणि जेलर
दोन्ही पण मालक एकदम छान मालक आहेत, मैत्रीपूर्ण शर्यत करतात, त्यांचे आमचं बोलचाल पण आहे चांगलं, काही विषय नाही दोघा मालकांचं. पण जे हे सट्टेवाले आहेत हे ना, हे वादाचं काम करतात. आज खाली गेलो ना तर असं बोलत होते की काय मोठी गाडी आहे तर ही गाडी होणार नाही, तुम्ही असं तसं, म्हणजे टीका करत होते आमच्या बैलावर, पबजीवर. तर कमी आला एकच बोलायचं त्या लोकांना, सट्टेवाल्यांना, की कधी कुठल्या बैलाला कमी लेखायचं नाही. तो पण बैल आहे ना, नावाजलेला बैल आहे, पबजी आहे, निकालाचा बादशाह म्हणून त्याची ओळख आहे. कधी कोणाला कमी लेखायचं नाही. हा बैलाचं काम बैल करतो. मालक चारी मालक एकमेकांची बोलतात बिलतात, पण हे आजूबाजूवाले असत नाही, यांच्यामुळे वाद निर्माण होतो. तर अशा गोष्टी करू नका. आणि आज असे जे बोलत होते सट्टेवाले, त्यांना आमच्या बादशाहनी करून दाखवला तर तो खरंच निकालाचा बादशाह आहे.
बरोबर, म्हणजे आज कुठेतरी सर्वांची तोंड बंद के केली.
त्यांची कुठेतरी तोंड बंद केली हा त्यांनी त्याच्या पळाने.
बरोबर आहे, धन्यवाद. आणि असं तुम्ही कायम गुलालात ठेवा, माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा असतील तुम्हाला.
तुमचा पण खूप खूप धन्यवाद आमची मुलाखत घेतल्याबद्दल पब्ब्जी बैलाची. तुमच्या पण खूप.